नमस्कार मित्रांनो, दरवर्षी माघ महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी आठ वाजून चोपन्नपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. याच दिवशी आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा करायची आहे. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवांचे जे काही व्रतवैकल्प वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रतांचे पुण्य आपल्याला एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचे विवाह होण्यामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी आपले सौभाग्य अखंड राहावे म्हणून महाशिवरात्रीचे व्रत देखील करावे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी हा उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस ते आठ वाजून चोपन्नपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुले, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महादेवांना भोळे महादेव असे म्हटले जाते. महादेवांच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केले आणि बेलाचे पान जरी वाहिले तरी आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात आणि देवाधिदेव महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. महाशिवरात्री उपवासाचे नियम. नंबर एक, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता आणि काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नयेत. नंबर दोन, उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार करू शकत नाही तर ते फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ पा वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे. असे म्हटले जाते की उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे करा, मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतात. नंबर तीन, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यांसारखे तामसिक पदार्थाचे उपवासाच्या दिवशी सेवन करणे टाळावे. तरी देखील जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचे सेवन करू नये. नंबर चार, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्रांचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले दुःख संकटे दूर होतात. नंबर पाच, व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे फळ पूर्ण मिळत नाही.
पण ज्यांना काही त्रास आहे ते झोपू शकतात. नंबर सहा, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता करतात. पण आपल्या इच्छाशक्तीनुसार, शारीरिक क्षमतेनुसार हे व्रत करायचे असेल तर तुम्ही करू शकता. नंबर सात, महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. महादेवांच्या पिंडीवर अथवा तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका. त्यासोबतच तुम्हाला चाफ्याची फुले, केवड्याची फुले, केतकीची फुले अजिबात व्हायची नाहीत. महादेवाच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टीवर वर्ज्य आहेत. नंबर आठ, गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केलं नाही तरीसुद्धा चालेल, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे व्रत करू शकता, पण फराळ करून करा. अजिबात उपाशी राहू नका, त्यामुळे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. गर्भवती महिलांनी या नियमांचे पालन जरूर करावे. नंबर नऊ, जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. नंबर दहा, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडणे तंटा करू नये, निंदा करू नये, खोटे बोलू नये, दुसऱ्यांचे मन कधीही दुखवू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. नंबर अकरा, शिवपुराणामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व आहे. रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला पाहिजे. व्रताचे फळ यामुळे दुप्पट मिळते. नंबर बारा, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. नंबर तेरा, ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा. केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजन न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तितका उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा विधी, मंत्र जप केला तरीही चालेल. नंबर चौदा, महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जात नाही. काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. नंबर पंधरा, सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये किंवा कापू नयेत. नंबर सोळा, जीवनात यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, ऊसाचा रस, चंदन, पंचामृत हे अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई पदार्थ, पेढा, खीर यांसारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा.
नंबर सतरा. महाशिवरात्री व्रतांची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. जे भगवान शिवाचे भक्त आहेत त्यांना जर रुद्राक्ष घालायचा आहे त्यांना हा दिवस खूपच लाभदायक आहे. या दिवशी तुम्ही रुद्राभिषेक करून रुद्राक्ष गळ्यामध्ये घालू शकता. नंबर अठरा. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते. संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. नंबर एकोणीस. भगवान शंकराची पूजा पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर यांचे मिश्रण करून करावे किंवा गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पूजा करावी. दिवा, धूप, अगरबत्ती लावून पूजा करावी. नंबर वीस. केवडा आणि चंपासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकूचा तिलक लावू नये. त्याऐवजी चंदनाचा तिलक लावावे आणि पांढरी फुले अर्पण करावी. आणि उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो. त्यामुळे ज्या भक्तांना मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय. व्हिडिओत सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.